लक्ष्मीचे लग्न एका श्रीमंत व्यक्तीशी झाले. त्याला आधीच एक मुलगा होता. त्याचे नाव यश होते. पण त्याच्या घरातील सदस्य त्याला चांगली वागणूक देत नव्हते. एके दिवशी संपूर्ण परिवार जेव्हा सोबत बसले होते तेव्हा लक्ष्मीचा सावत्र मुलगा तिला असे काही बोलला जे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. यावर लक्ष्मीला काहीही कळत नव्हते की त्याचा आनंद व्यक्त करावा की दुःख. ती स्तब्ध झाली. लक्ष्मीच्या आईने लक्ष्मीला चांगली बातमी सांगितली की सरलाजींनी आपल्या मोठ्या मुलासाठी तिला पसंत केले आहे. सरलाजी गावातील नामांकित व्यक्तींपैकी एक होत्या. त्या त्यांच्या दोन मुलांसोबत महालात राहत होत्या. काही दिवसांपूर्वीच त्यांनी लक्ष्मीला पाहिले होते, तेव्हाच ती त्यांना पसंत पडली होती. त्यांनी लक्ष्मीच्या बाबतीत आपल्या मैत्रिणींना विचारपूस केली आणि त्यानंतर त्या त्यांच्या घरी पोहोचल्या. लक्ष्मीचे वडील नव्हते. सरलाजी लक्ष्मीच्या आईजवळ गेल्या आणि लग्नासाठी बोलणी केली. लक्ष्मीची आई एक शिक्षिका होती. एवढ्या मोठ्या घराची महिला हात जोडून लक्ष्मीच्या आईला लक्ष्मीसाठी मागणी करत होती. आम्हाला दुसरे काहीही नको आणि तुम्हाला वाटेल तर तुम्ही माझ्या मुलाच्या बाबतीत म्हणजेच सुमितच्या बाबतीत तपास लावा. त्यावर लक्ष्मीची आई त्यांना म्हणाली की ठीक आहे, मला थोडा वेळ हवा आहे. समस्या दुसरी काहीही नव्हती, फक्त सुमितची पहिली पत्नी वारली होती. त्याला 1-2 वर्षाचा मुलगाही होता. त्यामुळे सरलाजींना आपल्या मुलाचे लग्न लवकर करायचे होते. त्यांना लक्ष्मीच्या बाबतीत आणि तिच्या परिस्थितीच्या बाबतीत सर्व काही माहीत झाले होते. त्यांना वाटत होते की लक्ष्मी आपल्या घरात येऊन आपल्या मुलाचा संसार व्यवस्थितपणे सांभाळेल आणि काही तक्रारही करणार नाही. गरिबीमुळे आपल्या खालील दाबून राहील. या लग्नाच्या बाबतीत लक्ष्मीला काही समजले नव्हते. तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले होते. लग्नानंतर लगेच एका मुलाची आई होणे तिला मान्य होते, कारण यापूर्वी जेवढेही स्थळं तिला आले होते ते सर्वजण हुंड्याची मागणी करत होते आणि ही गोष्ट तिला मान्य नव्हती. ती दिसायला साधारण होती आणि ही गोष्टही तिला मान्य होती. त्यामुळे तिने आपल्या आईकडे पाहून या स्थळाला होकार दिला. सुमितचा स्वतःचा मोठा बिझनेस होता आणि घरात कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. त्यामुळे लक्ष्मीच्या आईने विचार केला की माझ्या मुलीला कोणत्याही गोष्टीची कमी भासणार नाही आणि ती सुखात राहील. आणि राहिला मुलाचा प्रश्न, तर लक्ष्मीला लहान मुलं आवडत होती. ती त्याला व्यवस्थितपणे सांभाळून घेईल. यानंतर त्यांचे लवकरच लग्न ठरवण्यात आले आणि सरलाजींनी लक्ष्मीला हिऱ्यांचा नेकलेस दिला व लग्न पक्कं केलं.
लग्न एक महिन्यानंतर होते. सर्वजण गेल्यानंतर लक्ष्मी आपल्या आईला विचारू लागली की माझ्यासारख्या साधारण मुलीला त्यांनी का पसंत केले? ते सर्वजण किती सुंदर दिसतात आणि शिवाय ते बाळालाही घरी का सोडून आले? त्यावर तिची आई तिला म्हणाली की मला हे सर्व माहीत नाही, पण तू काहीही काळजी करू नको. जे होते ते देवाच्या इच्छेनुसारच होते. तू स्वतःला साधारण समजू नको. तुझे चांगले शिक्षण झाले आहे आणि तू नाकेडोळी सुरेख आहे. थोड्या दिवसानंतर मोजक्या लोकांमध्ये त्या दोघांचे लग्न पार पडले आणि लक्ष्मीने त्या घरात मोठ्या सुनेच्या रूपात पाऊल टाकले. त्या छोट्याशा जीवाला पाहून तिच्या मनात त्याच्याविषयी प्रेम निर्माण झाले. सर्वजण त्याला यश नावाने बोलवत होते. लग्नाच्या पहिल्याच रात्री सुमित लक्ष्मीला म्हणाला की आपले लग्न माझ्या आईच्या इच्छेमुळे झाले आहे. आपले लिव्हिंग स्टँडर्ड वेगळे आहे, त्यामुळे तुला या घरात जुळवून घ्यायला थोडा वेळ लागेल. मी स्वतःच आश्चर्यचकित झालो होतो जेव्हा आईने तुला माझ्यासाठी पसंत केले, कारण माझी आई प्रत्येक गोष्टीत स्टँडर्ड बघते. हे ऐकून ती सुन्न झाली होती आणि सर्व काही ऐकत होती. तिचे मन आतल्या आत रडत होते. सुरुवातीचे थोडे दिवस तिला घरात परकेपणाची जाणीव होत होती. त्यामुळे ती विचार करू लागली की कदाचित मी गरीब घरातून असल्यामुळे हे होत आहे. मी सर्वांमध्ये मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करत होती, पण आमच्यात जी तफावत होती ती दिसून येत होती. पण लक्ष्मी यशला प्रेमाने जवळ घेत होती. सुमितची बहीण अजून शिक्षण घेत होती. दिवाळीचा सण जवळच आला होता. तेव्हा सरलाजी सुमितला म्हणाल्या की लक्ष्मीसोबत मार्केटला जाऊन तिला शॉपिंग करून दे. तेव्हा तिची नणंद तिला म्हणाली की वहिनी, तुम्ही काय घेणार आहात? लक्ष्मीने तिला उत्तर दिले की तुमचे भाऊ मला जे घेऊन देतील ते मी घेईल. तेव्हा ती म्हणाली की आतापर्यंत तर भाऊ माझ्या सुंदर वहिनीला जे काही घेत होता ते तिला शोभून दिसत होते, पण तुमच्यासाठी खरेदी करताना त्याला खूप विचार करावा लागेल. हे ऐकून तिचे मन खूप दुखावले होते, पण घरातील इतर सदस्य या गोष्टीवर हसू लागले. त्यावेळी तिला जास्त दुःख झाले आणि ती विचार करू लागली की मला का म्हणून या घरात आणले आहे. पण तिच्या आईने तिला चांगले संस्कार दिले होते, त्यामुळे ती शांत बसली. लक्ष्मी आता आपला जास्तीत जास्त वेळ यशसोबत घालवू लागली. एके दिवशी ती आपल्या रूममध्ये नाराज बसली होती. तेव्हा तिचा पती तिला म्हणाला की तू अशी नाराज होऊन का बसली आहे? तुझे एखाद्या राणीसारखे जीवन आहे, त्यामुळे आयुष्याचा आनंद घे. त्यावेळी दीपा विचार करू लागली की राण्या खरोखरच सुखी असतात का? एका स्त्रीला सुखी होण्यासाठी काय हवे असते? लहानपणापासूनच तिच्या मनात हा प्रश्न होता की श्रीमंत घरातील महिला खरंच सुखी असतात का?
सुमित तिला म्हणाला की तू काय विचार करत आहे? तेव्हा ती म्हणाली की मी आईला भेटून येऊ का? तेव्हा सुमित म्हणाला की तुझे तिथे मन लागेल का? कारण आता तुला या आरामदायी जीवनाची सवय झाली आहे. तेव्हा लक्ष्मी त्याला म्हणाली की का नाही लागणार? ती सुमितला म्हणाली की मी यशला माझ्यासोबत घेऊन जाऊ का? तेव्हा तिची सासूही तेथे आली आणि तिला म्हणाली की नाही बेटा, त्याला सुखसुविधांची सवय आहे, त्यामुळे त्याला तिथे त्रास होईल. तू ड्रायव्हरला सोबत घे आणि तुझ्या माहेरी जाऊन ये. हे ऐकून तिला खूप वाईट वाटले. याच कारणामुळे ती नेहमी असा विचार करत होती की या श्रीमंत लोकांनी माझ्यासारख्या गरीब मुलीला का पसंत केले? त्यांनी मला फक्त त्यांच्या स्वार्थासाठी पसंत केले आहे का? ती यशला खूप जीव लावत होती आणि तोही तिच्या अवतीभोवतीच राहत होता. रात्रीही तो तिच्यासोबतच झोपत होता. त्या दिवशी ती एकटीच तिच्या आईला भेटण्यासाठी गेली. एवढ्या दिवसात सुमित क्वचितच तिच्यासोबत तिच्या माहेरी गेला होता आणि तेही फक्त थोड्या वेळासाठी, आणि त्यानंतर तो काही ना काही बहाण्याने तेथून निघून जात होता. लक्ष्मीचीही त्याला थांबवण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे ती नेहमीच एकटी तिच्या माहेरी येत होती. एके दिवशी तिला मोठा आश्चर्याचा धक्काच बसला जेव्हा सुमितने तिला सांगितले की मला दुसरे मूल नको आहे. माझ्यासाठी यश हाच माझा वारस आहे आणि माझ्या आईचीही तीच इच्छा आहे. लक्ष्मी त्याला म्हणाली की का? तेव्हा सुमित म्हणाला की दुसरे मूल झाल्यावर यशला सावत्रपणा जाणवेल म्हणून. पण मी यशला माझा मुलगाच समजते. तेव्हा तो म्हणाला की या सर्व सांगण्याच्या गोष्टी असतात. ती पुढे काही बोलेल त्याआधीच तो म्हणाला की तू फक्त यशची आई म्हणूनच राहा, तुला काय प्रॉब्लेम आहे? त्या दिवसापासून तिने हेही दुःख आपल्या मनात कायमचे लपवून ठेवले. तिने सुमितच्या पहिल्या पत्नीचा फोटो बऱ्याच वेळा कपाटात पाहिला होता. ती दिसायला खूप सुंदर होती. लक्ष्मीला असे वाटत होते की तिची तिच्यासोबत बरोबरी होऊ शकत नाही. 3 वर्ष ते सोबत राहिले होते. पण आश्चर्य तर तिला या गोष्टीचे वाटत होते की सुमित कधीही आपल्या पहिल्या पत्नीबद्दल बोलत नव्हता. जेव्हा तिने त्याला विचारण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा तो तिला म्हणाला की जे झाले ते सोडून दे, त्याविषयी बोलून काहीही उपयोग नाही. हे ऐकून लक्ष्मीला थोडे आश्चर्य वाटले होते, कारण तो एवढे प्रॅक्टिकल कसे वागू शकत होता? कारण त्याच्या बोलण्यावरून त्याच्या मनात त्याच्या पहिल्या पत्नीबद्दलचे प्रेम किंवा आपुलकी दिसत नव्हती. सुरुवातीला लक्ष्मीला नेहमीच असे वाटत होते की ती कदाचित एखाद्या साधारण घरात लग्न करून गेली असती तर तिथे ती जास्त खुश राहिली असती. या घरात सर्व भौतिक सुखसुविधा तिला मिळत होत्या, पण जो मान सन्मान तिला हवा होता तो नव्हता. तिला आता आई न होण्याचे दुःखही नव्हते.
कारण तिला तिच्या आईला दुखी पाहायचे नव्हते. जेव्हा तिची आई तिला या बाबतीत विचारत होती तेव्हा ती आईला म्हणत होती की यश माझाच मुलगा आहे आई. आपल्या आईच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे दुःख येऊ नये असा तिने संकल्प केला होता. आपल्या आईच्या वारंवार विचारण्यावर तिने सुमितबद्दल सांगताना सांगितले की काही नाही आई, आता यश माझा मुलगा आहे. जवळजवळ काही महिने उलटून गेले. आता यशमध्ये लक्ष्मीचा जीव अडकला होता. यश तिला आई होण्याचे संपूर्ण सुख देत होता. यश 6 वर्षाचा झाला. घरात नोकर असून सुद्धा यशचे सगळे कामं ती करत होती. यशसाठी चांगले चांगले पदार्थ बनवणे तिला आवडत होते. एके दिवशी ती यशसाठी किचनमध्ये काहीतरी बनवत होती. तिची सासू तिला म्हणाली की तू नेहमी किचनमध्ये का घुसून राहतेस? तुम्हा मिडल क्लास लोकांची हीच समस्या आहे. आपलं कल्चर आणि आपली मानसिकता सोडण्याची अजिबात तुमची इच्छा राहत नाही. तुझ्या बाबतीत घरातील नोकरही काय विचार करत असतील? आता तू साधारण स्त्री नाही, तू एक मोठ्या बिझनेसमॅनची पत्नी आहेस. तुला आता त्याचप्रमाणे राहावे लागेल. हे ऐकून लक्ष्मीचा काम करण्याचा उत्साह निघून गेला. तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. सरलाजी पुढे म्हणाल्या की आधीच तुझा रंग सावळा आहे आणि अजून गॅससमोर उभे राहून तू तुझा चेहरा खराब करून घेत आहेस. अरे तू अशी तरी नको राहू की लोक तुला यशची मोलकरीण समजतील. लक्ष्मी शांतपणे उभी राहून आपले अश्रू लपवत आपल्या खोलीत निघून गेली. यश आल्यावर तिने त्याला आपल्या हाताने खाऊ घातले. काही वेळानंतर यश तिच्या शेजारीच झोपून गेला. लक्ष्मी विचार करत होती की त्याच्या आईने त्याला पैशांपेक्षा माणसांची किंमत करायला शिकवले आहे. ती स्वतः यशला शिकवत होती. सगळ्यांच्या सांगण्यावरून देखील तिने यशला बाहेर क्लास लावला नाही. ती आपल्याकडून त्याला चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करत होती. त्याच्या स्कूलमध्ये जेव्हाही पॅरेंट्स मीटिंग राहिली तेव्हा तिची सासू तिला त्या मीटिंगला जाऊ देत नव्हती, कारण ते लोक तिला म्हणायचे की तू या घराची वाटत नाही म्हणून तू मीटिंगला जाऊ नकोस, आम्ही त्या मीटिंगला जाऊ. लक्ष्मी त्यांना कधीच प्रत्युत्तर देत नव्हती. तिची सहनशक्ती खूपच जास्त होती. काही वर्ष निघून गेले. तिची नणंद लग्न करून तिच्या घरी निघून गेली. लक्ष्मीने यशचे जीवन बदलण्यासाठी आपले पूर्ण लक्ष त्याच्यावर केंद्रित केलेले होते. त्याला माहीत होते की ही त्याची सख्खी आई नाही, पण त्या दोघांमध्ये कधीच त्या गोष्टींवर वादविवाद झाला नाही. काही वर्षांनी यशने आपली डिग्री कंप्लीट केली आणि तोही बिझनेस करण्यासाठी एक कंप्लीट बिझनेसमॅन म्हणून उभा राहिला. त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी मुलींची लाईन लागली होती. एके दिवशी संपूर्ण फॅमिली एकत्र आली.
व त्याला विचारू लागली की तू कशा मुलीशी लग्न करशील. त्यात लक्ष्मीची मोठी नणंद बोलली की मी मुलींचे फोटो आणले आहे तुझ्यासाठी, जर तुला त्यातून एखादी मुलगी आवडली तर नक्कीच सांग. असे बोलून ती लक्ष्मीकडे पाहू लागली. लक्ष्मी आपली शांत एका कोपऱ्यात बसलेली होती. त्यावर तिची जाऊबाई म्हणाली की मुलगी सुंदर आणि दिसण्यात चांगली पाहिजे, कारण शिकलेली असून व दिसण्यात सुंदर नसेल तर ती आमच्या घरात फिट होणार नाही. आमच्या घरातील मोलकरणीसुद्धा सुंदर दिसतात. तीही लक्ष्मीकडे बघूनच म्हणाली होती. पण लक्ष्मीला त्यांच्या बोलण्याचा काहीही फरक पडत नव्हता. ती आपली एका कोपऱ्यात शांत बसून राहिली. काही वेळात यश उठून उभा राहिला. सगळ्यांची नजर त्याच्यावर पडली. सगळेजण म्हणू लागले की लवकर सांग, तुला कशी मुलगी हवी आहे. यश हळूहळू त्याच्या आईजवळ गेला आणि तिच्या गळ्यात हात टाकून म्हणाला की मला माझ्या आईसारखी मुलगी हवी आहे. मुलीचा स्वभाव माझ्या आईसारखाच पाहिजे, दिसायलाही माझ्या आईसारखीच हवी. सगळेजण अचानक शांत झाले. आपल्या सुंदरतेवर घमंड करणारी प्रत्येक स्त्री लक्ष्मीकडे अशी बघत होती की जशी लक्ष्मी एखादी रोल मॉडेलच आहे. आणि लक्ष्मी तिला तर तिच्या मुलाने आपल्या मनात एक उच्च स्थान दिले होते. तिला आयुष्यभर अपमान सहन करावा लागला होता, पण मुलाने तिला मानसन्मान मिळवून दिला. तिचा चेहरा चमकून उठला. तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू येऊ लागले. यशने तिचे अश्रू पुसले आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपून गेला. सगळे लोक एकदम शांत झालेले होते. जणू काही घरात काही वेगळीच घटना घडली असावी. ते सर्वजण लक्ष्मी आणि यशकडे एकटक पाहतच राहिले. मित्रांनो, कधीच कोणाला दिसण्यावरून किंवा त्याच्या वागण्यावरून बोलू नये. प्रत्येकजण सुंदर असायला पाहिजे असं नव्हे. माणसाने नेहमी माणुसकी जपायला हवी. आज लक्ष्मीचा सावत्र मुलगा असूनही त्याने आपल्या आईसारखीच मुलगी आपल्याला हवी असे सांगून सगळ्यांचे तोंड बंद केले. कारण दिसणे कधीच कामात येत नाही. माणसाचा स्वभाव आणि बोलणे सर्वश्रेष्ठ असते. सावत्र मुलगा असूनही लक्ष्मीने त्याला आपल्या जीवापेक्षा जास्त जीव लावला, म्हणून त्याने आज तिला त्या घरात एक सन्मान मिळवून दिला. सावत्र मुलगा असून सुद्धा तिने त्याला इतके चांगले संस्कार दिले. त्याला पैशांपेक्षा माणसं कसे ओळखायचे अशी शिकवण तिने दिली. त्यामुळे आपल्या श्रीमंतीवर आणि सुंदरतेवर कधीही गर्व करू नये. माणूस चांगला दिसण्यापेक्षा त्याचे विचार चांगले हवेत. मित्रांनो, तुम्हाला कथेबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर कथा आवडली असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. तुमचे प्रेम आणि साथ सदैव आमच्यासोबत असू द्या. आपण पुन्हा भेटूया नवीन कथेसह. धन्यवाद.